अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण, आपल्याला दत्त जन्मोत्सव आहे 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर, ही तारीख लक्षात ठेवा. 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत दत्त जन्मोत्सव निमित्त आपण गुरुचरित्र पारायण सगळेजण करणार आहोत. आणि याच्यामध्ये मग महिलांनी कोणतं गुरुचरित्र वाचायचं किंवा महिलांनी गुरुचरित्र पारायण करायचं का किंवा कोणतं गुरुचरित्र वाचायचं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुचरित्र नुसतं नाव जरी आपण काढलं ना तर अंगावर शहारे येतात, एवढी ताकद आहे. गुरुचरित्र म्हणजे काय? गुरूंचं चरित्र आहे. गुरुचरित्रामध्ये गुरूंचं चरित्र आहे, गुरु महिमा आहे, गुरूंचं वर्णन आहे. श्रीपाद श्रीवल्लभ महाराज असेल, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज असेल, गाणगापूरचं वास्तव्य असेल, कुरवपूर, पिठापूर, ह्या सगळ्यांच्या लीला आणि वर्णन हे प्रत्येक अध्यायामध्ये दिलेलं आहे, प्रत्येक चॅप्टर आहे. आणि हे गुरुचरित्र मग महिलांनी वाचायचं का? खरं जर आपण जर बघितलं, टेंबे स्वामी महाराजांनी सांगितलं की महिलांनी गुरुचरित्र वाचू नये, नाही सांगितलेलं आहे. का बरं नाही सांगितलं महिलांनी गुरुचरित्र वाचू नये? त्याचं कारण असं आहे की मूळ गुरुचरित्र, मोठं गुरुचरित्र जे आहे ते वाचायला जर आपण बसलो, मूळ गुरुचरित्र, ते मूळ गुरुचरित्र एक दिवस वाचायला जर बसलं, जर वाचणारा जर परफेक्ट असेल, मी म्हणतो कमीत कमी 5 ते 5 तास लागतात. जे विद्वान ब्राह्मण असेल किंवा विद्वान जे असेल त्यांना वाचायला कमीत कमी 5 तास लागतात. जर त्यांनी एका स्पीडमध्ये, एका लयामध्ये, एका याच्यामध्ये जर वाचलं तर गुरुचरित्र 1 ते 9 अध्याय वाचायला 4 ते 5 तास लागतात. असे रोजचे 7 दिवसामध्ये तेवढा वेळ लागतो. हे कशाला? मूळ गुरुचरित्राला. आमचे आजोबा असेल, पंजोबा असेल, त्यांनी तर हाताने गुरुचरित्र लिहिलेलं आहे. त्याचा पण मी अनुभव टाकणार तुम्हाला. म्हणजे सांगायचा उद्देश माझा हाच आहे की महिलांनी का बरं वाचायचं नाही. महिलांनी काय सांगितलेलं आहे की तुळशीची पूजा करावी, पती पूजा करायची, पतीची पूजा असेल, तुळशीची पूजा असेल आणि नामस्मरण असेल, एवढंच महिलांना सांगितलेलं आहे, बरोबर? मग आता खूप जण म्हणतात मग महिलांनी का बरं नाही वाचायचं, मग पोटाला त्रास होतो का? खूप जण म्हणतात ना पोटाला त्रास होतो का, इथं त्रास होतो, तिथं त्रास होतो. सगळ्यात मुख्य म्हणजे लक्षात घ्या, आपलं मन हे चंचल असतं. पुरुषांचं तर मन तर चंचल असतं, त्याच्यापेक्षा जास्त फास्ट आणि अति प्रमाणात मन चंचल हे महिलांचं असतं. लक्षात घ्या. मी बोलत असेल, जर तुम्हाला काही वाटत असेल तुम्ही कमेंट करू शकता, पण ह्या काही गोष्टी माझ्या याच्यामध्ये आल्या म्हणून मी आपल्याला सांगतो की महिलांचं मन आहे ना हे अति चंचल असतं. एका ठिकाणी ते शांत नाही राहू शकत, पुरुष पण नाही राहू शकत, पण पुरुष कंट्रोल करता. विचार करा, मोठं गुरुचरित्र जेव्हा पुरुष किंवा मी पण वाचलेलं आहे मोठं गुरुचरित्र, 3-3 4-4 तास एका ठिकाणी बसावं लागतं, मांडी पण मोडावी लागत नाही. हे मूळ गुरुचरित्र आहे. मी स्वतः वाचलेलं, 3-4 तास लागतात. नुसतं बोट फिरून चालत नाही, नुसतं बोट फिरवले आणि नुसतं वाचून संपवायचं आपल्याला, तसं नाही चालत. गुरुचरित्र हा खेळ नाहीये, लक्षात घ्या. गुरुचरित्र वाचायचंय तुम्हाला तर प्रॉपर सवळं घालायचं. पुरुष असेल त्यांनी सवळं घाला, जीन्स पॅन्टवर गुरुचरित्र वाचू नका. खूप जण बनेलवर गुरुचरित्र वाचता. गुरुचरित्राचा अपमान करू नका, ते कोणतंही असू द्या. तर माझा सांगायचा उद्देश असा आहे की महिलांनी का बरं नाही वाचायचं हे मी आपल्याला सांगतोय. कमीत कमी 3 ते 4 तास लागत असता, इतक्या वेळ कोणतीच महिला बसू शकत नाही. तुम्ही म्हणणार दादा आम्ही बसतो, खूप जण म्हणतात दादा आम्ही मोठं गुरुचरित्र वाचलं, आम्ही हे केलं ते केलं. कसं असतं माहिती का, काही गोष्टी नाही सांगितल्या ना पूर्वजांनी तर तेच बरोबर आहे. कोणतं पण असेल, पुरुष असेल महिला असेल, जास्त काळ नाही बसू शकत. आणि मोठं गुरुचरित्र वाचायला 4-4 5-5 तास लागतात. मग महिलांनी कोणतं गुरुचरित्र वाचायचं आणि मोठं गुरुचरित्र वाचल्याने मग पोटाला त्रास होतो का, मग किडनीला त्रास होतो का, मग गर्भाशयाला त्रास होतो का? होतो, होतो त्रास. ही जी उष्णता असते किंवा मग ही जी ऊर्जा असते ही बायकांना किंवा महिलांना तेवढी सहन नाही होत. म्हणून पूर्वीच्या काळापासून महिला कधी पोथी पुराण वाचताना दिसतंय का तुम्हाला? नाही दिसणार, नाही दिसणार. आपलं पूर्वज मागं बघा ना तुम्ही, आपल्या मागं आतापर्यंत जे झालं ते सोडून द्या. पूर्वीच्या काळी महिला टॅटू काढत होत्या का? आता काढता. तर माझं म्हणायचा उद्देश आहे की पूर्वीच्या काळी फक्त पुरुष असेल तेच गुरुचरित्र पारायण करायचे आणि महिला नुसतं ऐकायच्या, लक्षात घ्या. पण कालांतराने काय झालं, मग ते दिंडोरी आहे त्यांनी गुरुचरित्र काढलं, तर ते गुरुचरित्र असं आहे की त्याच्यामध्ये मूळ गुरुचरित्र आणि त्या पोथीमध्ये खूप फरक आहे.
जिथे मोठं गुरुचरित्र वाचायला पुरुषांना 4 ते 5 तास लागतात, तिथे 1.5 तासामध्ये ते गुरुचरित्र होतं. दिंडोरी प्रणीत गुरुचरित्राची पोथी तुम्हाला कुठेही अवेलेबल होऊन जाईल. महिला त्या गुरुचरित्र वाचू शकता. ते दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र तुम्ही वाचा, कारण की ते तुमचं वाचन काही काही जणांचं, काही काही महिला सेवेकरी ते म्हणतात दादा आमचं अर्ध्या तासात वाचन होतं, म्हटलं छान. काही काही म्हणतात दादा आमचं 1 तासात होतं, म्हटलं छान आहे. तुम्हाला आनंद वाचण्यामध्ये ना तो वाचा, पण मूळ गुरुचरित्र महिलांनी मूळ गुरुचरित्र वाचू नका, तिथे चूक करू नका तुम्ही. ते मी स्वामी महाराजांनी पण सांगितलंय, तुम्हाला फक्त तुळशीचं पूजन आणि आपल्या पतींची सेवा, बस. पतीचं प्राण वापस आणायची ताकद महिलामध्ये, पतीचं प्राण वापस आणायची ताकद महिलामध्ये. तुळशीचं पूजन, तुळशी मातेचं पूजन जरी केलं ना, खूप ताकद आहे. मग तुम्हाला वाचायचं जरी असेल तर तुम्ही दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र आहे ते घ्यावं, ते वाचावं, त्याचे सगळे नियम पाळून वाचावं. नाही तर असं नाही तुम्ही गाऊनवर वाचणार, ड्रेसवर वाचणार नाही. ते जे दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र आहे ते कमीत कमी 1.5 तासामध्ये वाचन होतं. समजा एका दिवसाचे 1 ते 9 अध्याय 1.5 तासात होत आहे आणि त्याच्यामध्ये अध्याय कमी आहे. मूळ गुरुचरित्र एवढं मोठं आहे, दिंडोरी प्रणीत एवढं छोटं आहे, आणि त्यातले अध्याय कमी केलेले आहे. बघा तुम्ही, आपण जे बोलतो ते समोर असतं, केलेले आहे. कारण की ते गुरुचरित्र, मूळ गुरुचरित्र 3 ते 4 घंटे कोणीही बसू शकत नाही, नाही बसू शकत. आता मला पण पहिले वाटायचं की आपण मग हे गुरुचरित्र वाचू, मग मी दिंडोरी प्रणीत वाचायचो. पण एक गुरुजी होते कारंजा इथे, गुरुजी भेटले, खूप मोठे विद्वान गुरुजी आहे. ते म्हटले तुम्ही मोठं गुरुचरित्र वाचलं का? म्हटलं नाही. तुम्ही वाचा म्हणे. मग त्यांनी मला त्यांचं जे गुरुचरित्र, मोठं गुरुचरित्र होतं, आमच्या घरी पण आहे ते, ते गुरुचरित्र मला वाचायला सांगितलं. मी याच्या अगोदर कधी पण दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचायचो, मी त्याच्यामध्येच धन्यता मानायचो. मग मोठं गुरुचरित्र जेव्हा वाचलं तेव्हा मला गोष्टी समजल्या की मोठ्या गुरुचरित्रामध्ये आणि दिंडोरी प्रणीतमध्ये खूप फरक आहे. गुरुचरित्र आपण जेव्हा मोठं वाचतो त्याचे 1 ते 9 अध्याय वाचायला मला 4 ते 5 घंटे लागले, कारण की वाचताना नुसते बोटाने फिरवायचे, मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं. आणि तो जे सगळा अध्याय आहे तो खूप मोठा डीप मध्ये, सगळं वर्णन डीप मध्ये, शॉर्टकट नाहीये. मला 4 ते 5 तास लागले वाचायला एका दिवसाला. असे 7 दिवसाचं पारायण केलं आणि प्रत्येक अध्याय मोठा आहे, प्रत्येक अध्याय मोठा आहे. म्हणून पुरुषांनी तुम्ही आयुष्यामध्ये, पुरुष तुम्ही असाल तर तुम्ही आयुष्यामध्ये एकदा मोठं गुरुचरित्र वाचा, तुम्हाला दोघातला फरक कळून जाईल डायरेक्ट.
डायरेक्ट तुम्हाला फरक कळून जाईल. मला तर कळला फरक कसा आहे, म्हणून मी याच्यापुढे दिंडोरीपर्यंत वाचत नाही. मी मोठं गुरुचरित्र ते वाचतो, एनर्जी आणि ऊर्जा जास्त आहे. पण महिलांनी काय करायचं, महिलांनी तुम्ही दिंडोरीपर्यंतच गुरुचरित्र वाचा, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी त्या दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र आहे ते वाचावं. गुरुचरित्र वाचताना सगळे नियम पाळून वाचावं. मग तुम्ही म्हणणार दादा आम्ही वाचतो, नुसते बोट फिरवतो, एक जण माईकवर गुरुचरित्र वाचताय, तुम्ही माग बोट फिरवताय, गप्पा मारताय, असं करू नका. गुरुचरित्राचा अपमान करू नका. गुरुचरित्र कुठे वाचायचं? आपल्या घरी वाचा. आपल्या घरातले वास्तुदोष, पितृदोष, जे काही दोष असेल, नजरबाधा, ते सगळे दूर होतील म्हणून गुरुचरित्र आहे ते घरी वाचा. आपल्या पहिले आपलं घर शुद्ध करा, मग आपण गाव शुद्ध करायला जाऊ. आपलं घर शुद्ध करायचं सगळ्यात पहिले. आणि वाचताना गुरुचरित्र आहे ना, दिंडोरीपर्यंत तुम्ही वाचताय तर आपल्या साडी असेल, आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे सगळं साडी असेल, डोक्यावर पदर असेल, हळद असेल, कुंकू असेल, हातात बांगड्या असेल, पुरुषांनी पण सवळा असेल, हे सगळं परिधान करून सकाळच्या वेळेस गुरुचरित्र वाचावं. प्रातःकाळी सकाळी तुम्ही 3:30 वाजेनंतर तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता. सकाळी 3:30 वाजेनंतर गुरुचरित्र तुम्ही वाचू शकता. महिला मंदिर आम्हाला दादा आम्हाला काम आहे, मग तेच ना, महिलांना प्रपंच आहे, म्हणून आपल्या मागच्या जुन्या परंपरांनी महिलांना जास्त अडकून नाही ठेवलं बघा. फक्त तुळशीचं पूजन आणि आपल्या पतिदेवाचं पूजन बस. नाही तर पूर्वीच्या काळी महिला जर 4-4 5-5 घंटे पोथी वाचत बसल्या असत्या तर बाकीच्या गोष्टी कोणी केल्या असत्या, हे लक्षात घ्या. आपले पूर्वज खूप हुशार आहे. म्हणून पहिले पूर्वीच्या काळी जे पुरुष होते ते काम करून, काही सेवा करून, ह्या गोष्टी करून करत होते. मग अशा पद्धतीने महिलांनी दिंडोरीपर्यंत पोथी आणावी, आपल्या जवळच्या कुठेही केंद्रामध्ये आपल्याला अवेलेबल होईल ती पोथी आणावी, तिचं पोथीचं पूजन करावं, 7 दिवसाचं गुरुचरित्र वाचन करावं 28 तारखेपासून ते 5 डिसेंबर पर्यंत. आणि वाचन करताना घाबरायचं नाही, गोमित्र जवळ ठेवायचं, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा जवळ ठेवायचा, तूप असेल तेल असेल जवळ ठेवा. परत काळे कपडे घालून वाचायचं नाही, काळे कपडे नाही घालायचे, साडीवरच गुरुचरित्र वाचायचं. महिला वाचत असेल तर गाऊनवर ड्रेसवर वाचू नका. गुरुचरित्र शक्यतो करून सकाळी वाचायचं. गुरुचरित्र वाचताना तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं. ब्रह्मचर्य म्हणजे काय, जे नवरा बायकोचे संबंध असतात ते नाही करायचे, गादीवर झोपायचं नाही. मागच्या वेळेस पण खूप सेवेकरताई दत्त जयंतीला गुरुचरित्र पारायणला बसल्या, मग खूप जणांचं काय होतं, त्यांना काही माहित नसतं, जास्त कोणी सांगत नाही. मग गादीवर, आपण गादीवर झोपायचं नाही, खाली तुम्ही चटईवर झोपा, परत अंथरूण असेल, बाकी गादी सोडून तुम्ही कशावर झोपू शकता.
लक्षात ठेवा. मग काही काही जण म्हणतात मग चप्पल सोडायची का नाही? चामड्याची आता आजकाल कोणी चामडं वापरत नाही, त्याच्यामुळे चामड्याची चप्पल सोडायचा विषय नाही. आणि जेवणामध्ये काय जेवायचं हा विषय असतो खूप जणांचा. तुम्ही गुरुचरित्र वाचन करताना उपाशी राहायचं नाही. खूप जण असे की गुरुचरित्र वाचन करताना मग एक धान्य खाता, एक धान्य म्हणजे काय, एकच पोळी भाजी रोज तीच तीच भाजी तीच पोळी, कोण जेवणार आहे हो असं? महाराजांना रोज वेगवेगळा नैवेद्य दाखवायचा. म्हणून तुम्ही गुरुचरित्र वाचन करत असताना रोज तुम्ही पालेभाज्या पूर्ण खाऊ शकता, सगळ्या पालेभाज्या खाऊ शकता, बटाटे असेल खाऊ शकता. तुम्ही गुरुचरित्र वाचन काळामध्ये कांदे असेल, वांगे असेल हे वर्ज्य करायचे. कांदे कसे, आपल्याला सेक्शुअल ज्या गोष्टी किंवा जे आपल्याला भावनिक होता, जे आपल्याला म्हणजे त्रास होतो, त्या गोष्टी बंद करायच्या. आपलं मन स्थिर झालं पाहिजे म्हणून कांदा खायचा नाही, लसूण खायचा नाही, कांदा लसूण मसाला वापरायचा नाही गुरुचरित्र वाचन काळामध्ये. लक्षात ठेवा, आपण जसं जेवतो जसा आहार तसा विहार. गुरुचरित्र काळामध्ये आपला आहार थोडा कमी ठेवावा आणि कांदा लसूण खायचा नाही, बाकी पालेभाज्या सगळ्या खा, भात कमी खा, बाकी सगळं चालतं. रोज महाराजांना सकाळ संध्याकाळ रोज नैवेद्य दाखवायचं आणि नैवेद्य दाखवून तो प्रसाद सगळ्यांनी ग्रहण करायचा. खूप लोकांच्या मनात होतं की गुरुचरित्र महिलांनी वाचू नये, महिलांनी मोठं गुरुचरित्र वाचू नये. दिंडोरीपर्यंत तुम्ही वाचू शकता, ते 1.5 तासात अर्ध्या तासात होऊन जातं. पण माझं एकच गोष्ट म्हणणं आहे तुम्हाला की गुरुचरित्र वाचून संपू नका, संपवायचं नाही आपल्याला ते. नुसतं वाचलं, बोट फिरवले, झालं माझं गुरुचरित्र, मग तुम्ही गड जिंकलं नाहीये. पुढच्या भागामध्ये आपण सांगणार आहोत की गुरुचरित्र वाचण्यामधून आपण काय शिकणार, आपल्याला काहीतरी शिकायचंय, नुसतं वाचायचं नाही, हे लक्षात ठेवा. आता सगळ्यांनी वाचावं. आता एका घरामध्ये 2-2 3-3 जण गुरुचरित्र वाचणार, मग एका पोथीवर वाचायचं का, त्याचा पण व्हिडिओ टाकणार आहे मी, त्याच्यामुळे काळजी करू नका. ज्यांच्याकडे पोथी नसेल त्यांनी पोथी आणावी, पोथी आणावी, पोथी वाचावी, मनापासून गुरुचरित्र वाचावं. संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामचं वाचन घ्यायचं, रात्री झोपायच्या अगोदर महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि रात्री घोंगडीवर किंवा चटईवर याच्यावर तुम्ही झोपू शकता. 7 दिवसाचं पारायण करायचं छानपैकी, न घाबरता दत्त महाराज आपल्याला दर्शन देत असतात, लक्षात ठेवा. दत्त महाराज दर्शन देत असतात. पण कोणीही चुकून मोठं गुरुचरित्र वाचण्याच्या फंद्यात पडू नका. असे खूप जण आहे, खूप महिला आहे, ऐकत नाही त्या. ते म्हणतात दादा तुम्ही म्हटलं ना मग आम्ही हटकून वाचणार. मग काही काही महिलांनी हटकून वाचलं, ते सकाळी बसल्या वाचायला, पण ते सकाळी मोठं गुरुचरित्र वाचायला बसल्या सकाळी 8 वाजता, तर रात्री 8 वाजेपर्यंत पण त्यांचं वाचन झालं नाही, नाही झालं वाचन त्यांचं. त्यांनी शेवटी फोन केला, दादा आम्ही गुरुचरित्र वाचलं पण आमचं वाचनच नाही झालं. मी म्हटलं कोणतं गुरुचरित्र? मोठं गुरुचरित्र.
मी म्हटलं तसं चालत नाही ताई, मोठं गुरुचरित्र तुमचं वाचन होणारच नाही. तरी पण तुम्ही वाचलं तर ते तुमचे तुमचे कर्म आणि तुमचा तुमचा त्रास त्यांना हलूच देत नव्हतं. म्हणून गुरुचरित्र ह्या मजाकची गोष्ट नाहीये. गुरुचरित्र हे काय असं नाहीये, साधं सुद्धा नाही, लक्षात ठेवा. मनापासून सेवा केली तर त्याचं फळ भेटेल, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.